येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युवकांना संधी देणार किरण गायकवाड. युवा सेना पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न. युवा विजयी आभार दौऱ्यानिमित्त आज शासकीय विश्रामगृह येथे युवा सेना शिंदे गटाच्या वतीने नांदेड उत्तर व दक्षिण आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नांदेड दक्षिण व उत्तर मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे पदनियुक्ती देण्यात आले आहेत. यावेळी युवासेना मराठवाडा संपर्क नेते किरण गायकवाड व सुशील पिंगळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले व त्यांच्या हस्ते विविध ठिकाणी युवासेना शाखेचे उद्घाटन देखील पार पडले. यावेळी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये युवकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न युवा सेनेच्या माध्यमातून केला जाईल. तसेच पुढच्या महिन्यात युवा सेनेचे सर्वेसर्वा पूर्व सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यात भव्य मेळाव्याचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आली आहे, अशी माहिती युवासेना मराठवाडा संपर्क नेते किरण गायकवाड यांनी दिली.
नांदेड शहरामध्ये आज विविध ठिकाणी आम्ही शाखा उद्घाटन असेल, त्यामध्ये कॉलेज युनिट असतील आणि आपल्या शाखा उद्घाटन हे सुद्धा केलेलं आहे. आणि येणाऱ्या काही काळामध्ये सदस्य नोंदणीसुद्धा युवासेना मोठ्या प्रमाणात इथं करणार आहे. आम्ही एक महिन्याभरापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहोत. युवा विजयी महाराष्ट्र दौऱ्याचा याचा शीर्षकाखाली आम्ही कार्यकर्त्यांच्या अडचणी, कार्यकर्त्यांच्या येणाऱ्या आपल्या शाखा नियोजन असेल, त्याच्यानंतर पक्ष बांधणी हे मूळ उद्देश ठेवून आम्ही हे दौरा पूर्ण मराठवाड्यात करत आहोत.
युवा विजय महाराष्ट्र दौरा अखंड महाराष्ट्रभर सुरू आहे. त्या अनुषंगानं नांदेडमध्ये इथं दौरा सुरू आहे. आजच इथं दोन्ही नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्र असेल आणि नांदेड दक्षिण विधानसभा क्षेत्र असेल, या दोन्ही क्षेत्राची मिळून इथं बैठक झालेली आहे. पक्षबांधणीसाठी इथं सूचना करण्यात आल्या आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष युवासेना अधिकाधिक बळकट कशी होईल याच्या अनुषंगाने इथं काम सुरू आहे. आणि एका महिन्याभरानंतर पूर्वेशभाई सरनाईक यांचा इथं दौरा असणार आहे. त्या अनुषंगाने इथं मोर्चे बांधणी सुरू आहे आणि जेव्हा त्यांचा दौरा होणार आहे त्यावेळेस तो यशस्वी दौरा कसा होईल याची आम्ही खात्री करू. युवक हा देशाचं भविष्य आहे. ज्या पद्धतीनं शिवसेना आणि युवासेना कार्य करत आहे त्याप्रमाणे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवरती युवकांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व कसं मिळेल याची आम्ही इथं काळजी घेणार आहोत.
आज नांदेड येथे आमचे युवा सेनेचे विपुल पिंगळे साहेब नांदेडला आले असता त्यांच्या हस्ते नांदेड सिटीमध्ये 8-10 जागी युवा सेनेच्या शाखा ओपन झालेल्या आहेत व तसेच राहिलेल्या ग्रामीणमधील शाखा जास्तीत जास्त आम्ही या पंधरवाड्यात आमचे युवा सेनेचे पूर्वेश सरनाईक साहेब नांदेड दौऱ्यावर 16 किंवा 17 एप्रिलला येत आहेत. त्यांच्या अगोदर आम्ही गाव तिथे शाखा आणि घर तेथे युवा सैनिक या मानसिकतेने आम्ही काम करणार आहोत.
शासकीय विश्रामगृह येथे काही नवनियुक्त युवा सैनिकांच्या पदं दिलेली आहेत. आमचे विपुल पिंगळे साहेब यांच्या हस्ते नवनियुक्त असे रुपेश देशमुख, आपले सुनील कर्डिले असे बरेचसे युवा सैनिकांना पदं देण्यात आलेले आहेत. आज त्यांना शुभेच्छा व पुढील कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.